नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. सध्या मी नूतन शाळा या परिसरात सध्या मी उभा आहे. प्रभाग क्रमांक 20चे मतमोजणीची सुरुवात झालेली आहे. प्रभाग क्रमांक 20चे जे 5 फेर आहेत ते कंप्लीट झालेले आहेत. तर प्रभाग क्रमांक 5चे जे प्रभाग क्रमांक 20चे जे 5 फेर आहेत ते कंप्लीट झाले असून MIM पक्षाचे चौघे उमेदवारांचा विजय झाला असल्याचे चित्र पाहायलाच मिळत आहे. MIM पक्षाचे प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 17, प्रभाग क्रमांक 20 या ठिकाणी सर्वांचेच लक्ष लागलेले होते, कारण हे मुस्लिम बहुल एरिया आहे आणि MIM पक्षाच्या जास्तच ताकदीने MIM पक्ष या ठिकाणी काम करताना दिसत होती. परंतु प्रभाग क्रमांक 20 हे खूप चर्चेचा विषय ठरत होता. प्रभाग क्रमांक 20मध्ये MIM पक्षाकडून अझर हुंडेकरी, अझर जागीरदार, अनिसा मोगल, सफिया चौधरी हे चौघांचा विजय झाले असल्याचे चित्र पाहायलाच मिळत आहे. आणखीन प्रभाग क्रमांक 14 असू द्या, प्रभाग क्रमांक 14मध्ये देखील MIM पक्षाचा पूर्ण पॅनल बसले असल्याचे चित्र पाहायलाच मिळत आहे. इंडियन टाइम्स न्यूजसाठी मी कबीर शेख, जय हिंद.